मित्रांनो, राजकीय पक्ष निवडणूक रोख्यांद्वारे करत असणारे निधी संकलन घटनाबाह्य असल्याचा निकाल सर्वोच्च न्यायालयानं गुरुवारी दिला होता. निवडणूक रोख्यांच्या या योजनेमुळे भाषण स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य या घटनात्मक अधिकारांचं तसंच माहितीच्या अधिकाराचं उल्लंघन होतंय असं न्यायालयाचं म्हणणं. पण निवडणूक रोखे म्हणजे नेमकं काय? आता ही निवडणूक रोखे योजना रद्द झाल्यामुळं आगामी काळामध्ये काय परिणाम दिसू शकतात हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. निवडणूक रोखे म्हणजे काय? भारत सरकारनं 2017 मध्ये निवडणूक रोखे योजना जाहीर केली. ही योजना सरकारनं 29 जानेवारी 2018 रोजी कायदेशीररित्या लागू केली. सोप्या भाषेत सांगायचं झाल्यास निवडणूक रोखे हे राजकीय पक्षांना देणगी देण्याचं आर्थिक साधन आहे. ही एक प्रॉमिसरी नोट असते जी भारतातील कोणत्याही नागरिक किंवा कंपनी स्टेट बँक ऑफ इंडियाच्या निवडक शाखांमधून खरेदी करू शकते आणि त्याच्या किंवा तिच्या आवडीच्या कोणत्याही राजकीय पक्षाला अनामिकपणे देणगी देऊ शकते. निवडणूक रोखे अशा कोणत्याही देणगीदाराकडून खरेदी केले जाऊ शकतात. पण मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयानं निवडणूक रोखे योजना नुकतीच रद्द केली आहे. निवडणूक रोखे योजनेच्या वैधतेला आव्हान देणाऱ्या याचिकांवर सर्वोच्च न्यायालयानं गुरुवारी निकाल दिलाय. यामध्ये सर्वोच्च न्यायालयानं काळ्या पैशाला आळा घालण्याच्या उद्देशानं माहितीच्या अधिकाराचं उल्लंघन करणं समर्थनीय नाहीये. निवडणूक रोखे योजना माहितीच्या अधिकाराचं आणि स्वातंत्र्याचं उल्लंघन असून राजकीय पक्षांकडून निधीची माहिती जाहीर न करणे हे उद्दिष्टाच्या विरुद्ध आहे, अशी टिप्पणी करत निवडणूक रोखे तात्काळ थांबवण्याचे आदेश दिले. आता या निर्णयामुळे प्रामुख्यानं काय परिणाम होतील हे सुद्धा पाहूया. निवडणूक रोख्यांद्वारे गुप्तपणे मोठी देणगी कॉर्पोरेट कंपन्यांना देता येत होती. आता त्यांना ती उघडपणे द्यावी लागणार आहे. कॉर्पोरेट कंपन्या औद्योगिक वा व्यावसायिक हितसंबंध जपण्यासाठी एका पक्षाला मोठ्या देणग्या देत असतील तर त्यांचं पितळही आता उघडं होऊ शकणार आहे. निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून दिलेल्या प्रत्येक देणगीचा तपशील स्टेट बँकेला नागरिकांच्या माहितीसाठी त्यांच्या संकेतस्थळावर प्रकाशित करावा लागणार आहे. त्यामुळे कुठल्या कॉर्पोरेट कंपनीनं कुठल्या पक्षाला किती देणगी दिली हे आता सगळ्यांना समजणार आहे. देणगीदारांची नावं आणि देणगीची रक्कम प्रसिद्ध होणार असल्यानं देणगीदाराची देणगी देण्याची आर्थिक क्षमता होती का ही बाबही आता तपासली जाणार आहे. उद्योग जगत आणि राजकीय पक्ष यांच्यातील आर्थिक व अन्य हितसंबंध देखील आता उघड होणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे निवडणूक रोख्यांतून हजारो कोटींचा निधी मिळत असला तरी त्याचा वापर फक्त निवडणूक लढवण्यासाठी होत नसून सत्तेच्या खेळासाठी होत असल्याचा आरोप झाला होता. आता आमदार फोडाफोडी किंवा अन्य राजकीय गैरकृत्यांना देखील आळा बसू शकेल. मित्रांनो, आता ही निवडणूक रोखे योजना रद्द केल्यानं त्याचा आगामी निवडणुकांवरती काय परिणाम होतात हे पाहणं देखील महत्वाचं असेल. या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. Loksattaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.